मी अशी शपथ घेतो की.
सायबर फसवणूक ही आजच्या काळातील सर्वात मोठी डिजिटल गुन्हेगारी ठरली आहे. सायबर क्रिमिनल्स तुमच्या एकाच क्लिकने तुमची वैयक्तिक माहिती, ओ टी पी आणि बँक डिटेल्स हडप करून खाते रिकामे करू शकतात. मोबाईलवर आलेली कोणतीही अज्ञात लिंक, अनोळखी नंबरचा कॉल किंवा अविश्वसनीय ॲप डाउनलोड हे थेट तुमच्या बँक खात्याला धोका पोचवू शकतात. याच धोक्यापासून सावध राहण्यासाठी आणि नागरिकांमध्ये जनजागरूकता निर्माण करण्यासाठी रहिमतपूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक A P I Sachin Kandge यांनी सायबर फसवणुकीविरोधात एक विशेष शपथ दिली आहे.
नमस्ते, मी SACHIN KANDGE, प्रभारी Rahimatpur police station. Rahimatpur police station येथे काम करत असताना आपल्या रहिमतपूर पोलीस स्टेशन हद्दीतील जे चाळीस ते पंचेचाळीस जी गावे आहेत, या गावामध्ये अलीकडच्या काळामध्ये सायबर फसवणुकीचा प्रकार खूप वाढलेले दिसून येत आहे. आपला शेतकरी वर्ग आहे, व्यापारी वर्ग आहे, विद्यार्थी विद्यार्थिनी, सर्व जनता या यांची फसवणूक होऊ नये, यांचे कष्टाची कमाई वायाला जाऊ नये, यासाठी मी एक सायबर शपथ देत आहे. ती सर्वांनी घ्यावी व प्रत्येकाला घेण्याकरता जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावी अशी विनंती करतो. शपथ सुरू करत आहे. मी अशी शपथ घेतो की मोबाईलवर येणारे links, A P K files यावर कधीही क्लिक करणार नाही. माझा ओ टी पी कोणालाही सांगणार नाही. व्हिडिओ कॉल्स, फेसबुकवर व्हॉट्सॲपवर येणारे व्हिडिओ कॉल्स, झटपट लोन ॲप्स यापासून सावध राहून माझ्या सर्व मित्रपरिवाराला देखील यापासून परावृत्त करेन. मला अशी खात्री आहे की आज केलेली चांगली सुरुवात माझ्या आयुष्याला समृद्ध बनवेल. जय हिंद. धन्यवाद.